केळी उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र शुभचिंतक भूषण पाटील. बरेचसे केळी उत्पादक शेतकरी मित्रांचा एक प्रश्न असतो मला की आमच्या केळीवर छोटे छोटे टिपकेसारखे आम्हाला दिसू लागलेले ते तुम्ही समोर बघताय. मला फोटो वगैरे पाठवता शेतकरी मित्र, तर त्यांचा प्रश्न असा असतो की आमची केळी आता एक्सपोर्ट होणार की नाही. तर मित्रांनो, शेतकरी मित्र मला विचारत असतात की भावा, याच्यावर काही उपाय आहे का नाही. तर मित्रांनो, पहिली गोष्ट मी तुम्हाला कळवतो की तो जो डॅमेज असतो मित्रांनो, त्याच्या येण्याची पिरियड ही नसते, ही पिरियड असते मित्रांनो. जेव्हा आपली केळी एकदम कवड्या पोझिशनमध्ये असते तेव्हा सकिंग पेस्ट त्याला डॅमेज करतो आणि अशा प्रकारचे आपल्याला रॅशेस वगैरे दिसायला लागतात. तर मित्रांनो, याला घाबरून जाऊ नका, हा काही एवढा विशेष प्रॉब्लेम नाही आहे तो मित्रांनो, सेकंड पेस्टचा डॅमेज आहे. जर का तुम्हाला एक्सपोर्ट करायचे असेल तर थोडाफार तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, बाकी डोमेस्टिकमध्ये याला काहीच विषय नाही. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला थोडेफार बी प्रमाणात हे दिसायला नको पाहिजे तर तुम्हाला एक उपाय आहे, BI bud injection करा मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो, जर का आता आलेला असेल तर तुम्हाला एक स्प्रे सांगतो मी, आयडॉल घ्या आणि मित्रांनो त्याच्यासोबत तुम्ही सुपर कॉम्प्युटर घ्या. त्याच्याने मित्रांनो हे जे आपल्याला रॅशेस दिसू लागलेले आहेत ते थोड्या प्रमाणात कमी होतील. मित्रांनो, प्रमाण आपल्याला आयडॉलचे 30 ml घ्यायचे आणि सुपर कॉम्प्युटरचे आपल्याला 8 किंवा 7 ml घ्यायचे. त्याच्याने मित्रांनो ही प्रॉब्लेम थोड्या प्रमाणात तरी आपल्याला सॉल्व्ह होताना दिसत येणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.